असतो ना जत्रामध्ये?
मला ऐकायला कमी येते आता.
जत्रामध्ये स्टॉल असतोय का तुमचा?
जत्रामध्ये स्टॉल असतो आमचा.
हा, तेच म्हटलं.
अच्छा.
तुमच्याकडून जेसीबी घेतलेला तिथलं की हो? लहानपणी जेसीबी घेतलेला हो 100ची, ती तुटून गेली म्हणून म्हटलं.
आहे.
हा, हे 20 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, गरीब हटावात वीस.
हे हा.
सगळ्या गरीब श्रीमंतांना बरोबर लेवल करून बांधलेला आहे.
ओके, म्हणजे सगळ्यांसाठी तुम्ही समान हे करताय.
ते मासोळे येते की ए हो. रावस आणतो, सुरमई आणतो, कोळंबी आणतो, शिंपल्या आणतो.
लसूण 100ला 2 किलो.
हे बी त्याचंच आहे. हे बाबाचं, हे पैशाचं.
कांदे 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 100ला 10.
तर नमस्कार मित्रांनो, मी अक्षय सावंत आणि तुम्हा सर्वांचं एकदा प्रवास जीवनाच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आम्ही आज आलोय नागणवाडीच्या आठवडी बाजारामध्ये. तर हा चंदगड तालुक्यामधील nagAnwadi गावामध्ये आठवडी बाजार भरतो. तर मी तुम्हाला तिथं गेल्यावर ते आठवडी बाजाराचं म्हणजे कसे आपले जे चंदगड तालुक्यातले कष्टकरी शेतकरी इथं आपल्या म्हणजे शेतातला जो बाजार भाजीपाला किंवा म्हणा वेगळं कोणतं साहित्य म्हणा हे कसे इथं विकायला बसतात ते तुम्हाला दाखवतो मी. आणि तिथं गेल्यावर मी तुम्हाला हेही दाखवीन तिथं वेगळ्या वेगळ्या प्रकारचे भाजी फळं आणि तेथील स्थानिक शेतकरी आपला माल घेऊन बसतात ते देखील दाखवतो. तर बाजारामध्ये भरपूर अशी गर्दी आहे. तर वेगवेगळे दुकानदार आपला भाजीपाला म्हणा किंवा जे काही साहित्य घेऊन इथं बाजारामध्ये येतात. तर चंदगड तालुक्यामधील हा एक मोठा बाजार असतोय. तर हे बघा, या काकांकडे असं इथं वेगवेगळ्या प्रकारचे भाज्या भेटतात. तर हा जो भाजीपाला आहे तो स्थानिक शेतकरी आपल्या शेतामध्ये पिकवतात आणि इथं विकायला बसतात. तर काका, आज कसा काय भाव याचा आहे? ही कुठली ढोबळी मिरची ना?
ढबू मिरची.
हा, ढबू मिरची कितीला आहे आज?
अर्धा किलो 40.
अर्धा किलो 40ला आहे का? आणि ही मिरचीचा भाव कसा काय?
पाव किलो 20.
पाव किलो 20. दोडकी वगैरे
अर्धा किलो 40. टोमॅटो किलो 30.
तुम्ही तुमच्या शेतामध्ये हे करता का?
शेतामधला मार्केटमधला आहे, दोन्ही मिक्स आहे.
हां हां. किती वर्षापासून करता तुम्ही भाजीपाल्याचा हे?
4 वर्ष.
4 वर्ष झाले का? गाव कुठलं तुमचं?
इकडं कर्नाटक.
कर्नाटका का? अच्छा. तर
महाराष्ट्रामध्ये येऊन आम्ही.
ओके. तर बघा, तर हे कर्नाटकचे काका आहेत, ते इथे येऊन आपला भाजीपाला जे काही विकतात. काका, मग टोमॅटो कसे आहेत हो? कितीला टोमॅटो आहेत? 30ला. तर हे बघा, टोमॅटो एक एकदम उत्तम क्वालिटीचा माल आहे हा. तर हा टोमॅटो जो आहे तो 30 रुपयाला किलो. आणि इकडं साईडला असे आंबे विकायला आहेत.
तर नागणवाडीच्या बाजारामध्ये आंबे आहेत. तर हा आंबा बघू शकता, हापूस आंबा आहे. परत काय, हा कुठला?
पायरी आंबा आहे. तर काय कसे डझन दिले हो?
डझन 400, 300, 250, 500.
आणि एक पेटी घ्यायची म्हटली तर तेवढंच पडते काय?
सेम पडतोय. डझनची पेटी.
तर आंबे तुम्ही बघू शकता, क्वालिटी आंब्यांची बघू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. जर तुम्ही नागणवाडीला आलात बाजार करायला तर तुम्ही या काकांना भेटू शकता.
तर दादा, तुम्ही आंबा जो आणताय ना तो कसा ओळखायचा, कुठला आंबा आहे ते?
या सेपमध्ये आंबा असला की हापूस म्हणायचा.
कसा?
हापूस.
हा.
हे सेप असला की, हे असं सेप असलं की पायरी आंबा ओळखायचा.
अच्छा.
कलरनुसार काय?
कलर नाही, हे असं सेप असं वेगळा.
हा.
कलर पण असा आणि सेप पण असतो.
मावशी, बावची कशी दिली मग? 20 रुपये. आणि वांगी कशी दिली? आणि ते कोणतं काय आहे, त्याला काय म्हणतात? बीड म्हणतात काय? कसे दिले ते? तर किती वर्ष झाले तुम्हाला भाजी विकून? तुम्ही विकताय भाजी 15 वर्ष झाले तुम्ही भाजीचा बिझनेस करायला आहे. चालतंय. मग तुम्ही हे सर्व तुमच्या शेतामध्येच पिकवता, मग विकत आणता? कुठून आणता? संकेत.
तर बरेचसे जे पण दुकानदार आहेत ना ते भाजीपाला आपले म्हणजे बेळगाववरून भाजीपाला इकडं घेऊन येतात आणि या नागणवाडीच्या बाजारामध्ये विकतात. तर आता तुम्ही एका ते लहान मुलाला भाजी विकताना बघितलं तर तो लहान मुलगा आहे ना तो अगदी म्हणजे एक 15 वर्ष त्याचं वय असेल, तर तो एक आपला आत्तापासूनच धंदा सुरू करतोय. म्हणजे बघा की त्याची जी म्हणजे मेंटॅलिटी आहे ती बिझनेसच्या दृष्टिकोनातून आहे, ना की नोकरीच्या दृष्टिकोनातून.
जय महाराष्ट्र. तर काका, कोणते कोणते प्रकारचे बटर आहे तुमच्याकडे?
सगळे प्रकारचे बटर आहेत. मसाला, शिरा,
हे याला काय म्हणतात? आणि याला आणि हे कोणत्या प्रकारचे गोल गोल आहेत की?
जिरा बटर.
आणि हे
हे मेन पयानातले बटर आहे.
तर किती वर्ष झाली तुम्हाला हा बिझनेस होता तुमचा? 35 वर्ष झाली. आणि हे सर्व तुम्ही तुमच्या घरामध्येच करतात का?
आम्ही घरामध्ये, आम्ही मित्र भट्टे आहे, मित्र भट्टेकडून घेतो.
म्हणजे तुम्ही दुसऱ्याकडून म्हणजे बाहेरून मागवता? ठीक आहे, चालेल.
गाव कुठलं तुमचं?
nagAnwadi.
नागा म्हणजे प्रॉपर तुम्ही इथलेच?
नागोर, तुम्ही इथले प्रॉपर आहे का?
हीच nagAnwadi की.
हा, तेच ना.
ते स्टँड आहे, त्याच्या वरती घर आहे.
तुम्ही तुमची खेळण्यांचे वगैरे स्टॉल असतोय ना?
तुमचा माहीमध्ये खेळण्यांचे स्टॉल असतो ना जत्रामध्ये?
मला ऐकायला कमी येते आता.
जत्रामध्ये स्टॉल असतोय का तुमचा?
जत्रामध्ये स्टॉल असतो आमचा.
हा, तेच म्हटलं.
अच्छा.
तुमच्याकडून जेसीबी घेतलेला तिथलं की हो? लहानपणी जेसीबी घेतलेला हो 100ची, तुटून गेली म्हणून म्हटलं.
तर हे काका आहेत ना ते इथं अगरबत्ती विकायला बसलेत बघा. तर यांच्याकडे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अगरबत्त्या भेटतात, तर तुम्ही इथून अगरबत्त्या देखील घेऊ शकता. तर काका, अगरबत्त्या कुठल्या कुठल्या आहेत तुमच्याकडे?
हे चंदन आहे, आहे, गुलाब आहे.
अच्छा, हे तुम्ही म्हणजे विकत घेताय की स्वतः बनवताय?
नाही ना, स्वतः.
हां, तुम्ही बनवता का?
स्वतः बनवणार.
तुम्ही स्वतः बनवून इथं विकताय. कुठलं गाव, कुठलं तुमचं?
केरी.
कुठलं?
केरी.
कर्नाटक. कर्नाटक ना. तर बरेचसे इथे दुकानदार आहेत ना, ते कर्नाटक किंवा बेळगाव त्या साईडचे दिसतात आपल्याला.
तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव.
ओके, तर तुम्हाला जर अगरबत्ती हवे असतील तर तुम्ही इथून घेऊ शकता. तर हे बघा, असे त्यांनी वेगवेगळे असे वाट्या लावलेत भाजींचे. तर इथं असे टोमॅटो बघा, हे असे वाट्यानुसार भेटतात. त्यानंतर हे मिरची, त्यानंतर अशा वेगवेगळ्या भाज्या आहेत. तर हे दादा इथं भाज्या विकतात. गाव कुठलं हो तुमचं? नेसरी. म्हणजे तुम्ही चंदगडचेच आहेत तर?
गडहिंग्लज तालुका.
गडहिंग्लज नेसरी का? अच्छा, तुम्ही तुमच्या शेतात पिकवता का असं तुम्ही बाहेरून कुठे विकत घेता? बाहेरून विकत. अच्छा, म्हणजे बघितला तर मी जसं बोलतोय की जेवढा पण माल असतोय तो सगळा बेळगाववरूनच विकत आणतात आणि इथं अच्छा, संकेश्वर म्हणजे तिकडं जास्त शेती केली जाते भाजी सर.
संकेश्वर.
तरी इथं आमच्या या नागणवाडीच्या बाजारामध्ये म्हणजे जास्त असं महाग भेटत नाही की स्वस्तमध्ये सर्व काय भेटतं. आजकाल आजचा भाव काय याचा मिरच्यांचा?
मिरची 20 रुपये वाटा आहे.
20 रुपये मिरचीचा वाटा आहे. आणि बघा, मिरची एकदम फ्रेश वाटतंय. त्याच्यानंतर इथं वांगी वगैरे आहेत बघा. आणि भाजी बघायला गेलं तर पूर्णपणे फ्रेश आहे. तर या काकींकडे आपण जरा विचारूया. काकी, कसा दिला वाटा हा?
20 रुपये.
20 रुपयाला का?
हा.
तुमचं गाव कुठलं?
नेसरी.
नेसरी, गडहिंग्लज नेसरी.
हा, गडहिंग्लज.
अच्छा.
कुठून आलाय?
मी इथलाच आहे, चंदगडचाच आहे. हां.
कशाबद्दल माहिती?
हा यूट्यूबवर व्हिडिओ जाणार आहे यूट्यूबला. हां. तर बऱ्यापैकी जे इथं दुकानदार आहेत ते बेळगाव किंवा गडहिंग्लज, नेसरी किंवा चंदगडचे देखील आहेत. असे बाहेरचे सर्वजण नाहीत. तर इथं हा मोठा बाजार असतोय. तर मंडळींनो, इथं बघा, इथं कडधान्यांना मोड आले आहे. आजी कडधान्य विकतात. तर आपल्याला घरात असं कडधान्य मोड येण्यासाठी भिजवून ठेवायची पण गरज नाही. इथं आजी स्वतः त्यांना भिजवतात आणि नंतर इथं नागणवाडीच्या बाजारामध्ये विकायला बसतात. तर तुम्हाला मोड आले कडधान्य जर घ्यायचं असेल तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. आजी, गाव कुठलं हो तुमचं? नेसरी. म्हणजे चंदगडचे आहे तुम्ही? गडहिंग्लज नेसरी का? अच्छा, गडहिंग्लज नेसरीचे आजी आहेत. तर तुम्हाला जर हे मोड आले कडधान्य पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये मूग आहेत, हे मटकी, त्याच्यात हे मूग आणि मटकी मिक्स आहे ना? अच्छा, हे सगळे कडधान्य मिक्स आहेत. त्याच्यानंतर ते हरभरा आणि ते काय हो, मसूर. म्हणजे असे वेगवेगळ्या कडधान्यही त्यांना मोड आलेले भेटतात. तर बघा, हे काका आहेत ना, हे सोलं विकायला बसतात. तर या काकांकडे असे वेगवेगळ्या प्रकारची सोलं भेटतात. म्हणजे तुम्ही जर मच्छी जर करायला घेताय तर त्या मच्छीमध्ये तुम्हाला सोलं टाकणं, जे सोलं टाकतात ते सोलं विकायला काका बसतात. त्यासोबत इथं आगोळ पण आहे बघा.
आगळ आहे, सिरप आहे.
हा आगोळ सिरप म्हणतात.
सिरप आहे, आगळ संपला.
ओके, हा सिरप आहे का?
संपला आता.
हा टोमॅटोचा सिरप आहे का?
नाही नाही, सोलाचा.
अच्छा, कोकण सिरप.
कोकम, कोकम सरबत.
कोकण सरबत.
पहिल्यांदाच ऐकतोय का नाव?
हो, कोकम सिरप. तर हा तुम्ही जर मच्छी बनवता त्याच्यामध्ये यूज करू शकता. कशा काका बॉटल कशी दिली?
हा.
बॉटल कशी दिली ती?
110, 110.
ही छोटी छोटी बॉटल 100 झाला का?
हे 110.
आणि ही मोठी बॉटल 170ला का?
170. होय.
ओके. आणि मग हे पाऊच किती दिला हे?
हा, हे 20 रुपये, 30 रुपये, 50 रुपये.
हे
गरीब हटावात 20.
हा.
सगळा गरीब श्रीमंतांना बरोबर लेवल करून बांधलेला आहे.
ओके, म्हणजे सगळ्यांसाठी तुम्ही समान हे करता इथं.
हो.
ओके, तुम्हाला जर कोकम जर पाहिजे असतील तर तुम्ही इथून घेऊ शकता.
हो.
हे तुमच्या शेतात पिकता का तुम्ही दुसऱ्याकडनं विकत घेताय?
मालवणवरून आणतो.
तुम्ही मालवणवरून आणताय, म्हणजे कोकणात तुम्ही विकत आणताय तर.
हो हो.
ओके, तुम्हाला जर इथं कोकम जर पाहिजे असेल तर तुम्ही या काकांकडून घेऊ शकता. गाव कुठलं तुमचं काका?
हा.
गाव कुठलं?
nagAnwadi.
अच्छा, तुम्ही इथलेच आहे तर?
हो, इथं हा भाजी सेंटर आहे इथं माझं.
होय का?
भाजीचं दुकान आहे, तिथं मी दररोज असतो.
ओके, तर यांचं नागणवाडीमध्ये, अच्छा, नागणवाडीमध्ये यांचं भाजीचं दुकान आहे, तिथून देखील तुम्ही घेऊ शकता.
डेली डेली सर्व्हिस.
तिथं पण तुम्ही हे विकता ना कोकम?
हो, विकतो इथं.
ओके, तर तिथून पण घेऊ शकता. तर एक काका इथं ना हळद विकायला बसलेत. काका, हळद कशी दिली हो? हे 20 रुपये का हे? अच्छा, यांनी हे बघा हे पाऊच बांधले असे 20 रुपयाला. आणि हे कितीला? 50 रुपयाला. म्हणजे तुम्ही घरी बनवले का हे? अच्छा, या काकांनी घरी बनवले. तुम्हाला जर अशी घरची जर घरी बनवलेली विदाऊट केमिकल म्हणजे काय कलर वगैरे न जर वापरलेली हळद घ्यायची असेल तर या काकांकडे तुम्ही घेऊ शकता. काका, तुम्ही दर नागणवाडीच्या बाजारला येता का?
नाही नाही, आजच आलोय मी.
आजच आलाय तुम्ही का?
नागनवाडीच्या बाजारला आजच.
म्हणजे कुठल्या कुठल्या बाजारला असता तुम्ही?
नेसरीच्या बाजारला असतो.
नेसरीच्या बाजारला का? आणि कोणत्या बाजारला?
आणि दड्डीला.
दड्डीला. गाव कुठलं तुमचं? बागिलगे. म्हणजे तुम्ही चंदगडचे आहे तर. तर आता इथं बाजारामध्ये गर्दी भरपूर आहे. मी पण दुपारच्या वेळेला आलोय त्या आणि सकाळचं भरपूर असे गर्दी असते. तर हा बाजार आहे तो चंदगड तालुक्यामध्ये मोठा असतोय. मी मच्छी मार्केटमध्ये आलोय, तर यांच्याकडे अशा वेगवेगळ्या मच्छी विकल्या जातात. तर या मच्छीचं नाव काय हो?
शिंगाळा.
शिंगाळा,
बारीक शेंगाळा, बारीक शेंगाळा.
शेंगाळा
बारीक शेंगाळा. आणि हा मोठा मासा कोणता?
तो एकच सगळा.
तोच आहे, शेंगाळाच आहे तो.
आज माशाची व्हरायटी कमी आहे, मासा नसल्यामुळे.
अच्छा, आज व्हरायटी कमी आहे का?
हा, व्हरायटी कमी आहे त्यामुळे हा शेंगाळाच मासा आहे.
नाहीतर या प्लॉटवर
अच्छा, म्हणजे तुम्ही अजून कुठले मासे विकत नाही का?
आम्ही विकतो, ताडास आणतो, रावस आणतो, सुरमई आणतो, कोळंबी आणतो, शिंपले आणतो, परंतु आज नाही आहे.
हा शेंगाळ्याचा भाव काय आहे मग?
भाव 200 रुपये किलो आहे.
200 रुपये किलो.
हा, 200 रुपये किलो.
ओके, तर तुम्ही हे कुठून आणताय सगळ्या मच्छी?
आम्ही गोव्याहून आणतो, पणजीवरून बेतील.
पणजीवरून. तर या काकींकडे बघा झिंगे वगैरे भेटतात. म्हणजे सुकी जी मच्छी असते, म्हणजे पावसामध्ये तुम्हाला जर सुकी मच्छी खायची असेल तर या काकींकडे भेटतंय. काकी कितीला होय?
ते मासळे येते की ए हो.
हे 400 रुपये किलो आहे.
सुके 400 झिंगे का? ओके. आणि सुकटं?
300 रुपये किलो.
ओके. कुठला मासा आहे हो? कुठला?
त्याला शेगाळा म्हणतात, शेगाळा.
शेंगळा.
हा, शेगाळा एक नंबर.
अच्छा, हा शेंगळा मासा आहे बघा. यांच्याकडे शेंगळा मासा भेटतो. आम्ही नवीनच मासा बघितलाय. तर यांच्याकडे हा कुठला मासा आहे हो? कुठला? वेरल्या. अच्छा, हा वेरल्या मासा म्हणून आहे. त्यांच्या तिकडे प्रॉन्स आहेत बघा तिकडे आता. तर हे कोळंबी ना? अच्छा, कोळंबी. कोळंबीचा भाव काय आज?
1 किलो 300, 1 किलो 300, 1 किलो 300.
400 रुपये कोळंबी. ओके, 400 रुपयाला कोळंबी आहे. हा कुठला मासा?
नंबरचा.
ताराचा. याचा काय भाव आज?
नंबरचा दे, नंबरचा दे. 500 रुपये किलो आहे.
500 रुपये किलो. तर यांच्याकडे अशा मिरच्या विकतात बघा, हे मिरच्या. तर इकडे मिरच्या बघू शकता तुम्ही, हे सगळ्या मिरच्यांचा सगळा स्टॉल आहे. तर आज कितना रेट है मिर्ची का?
किलो कैसे?
140, 150.
अच्छा, ये
कौन ये कौन सी मिर्ची है?
बेडगी.
बेडगी. और वो
संकेश्वर.
संकेश्वर. आप किधर से लाते हो मिर्ची? हाँ, किधर से?
बेडगी.
बेडगी से. कितने साल से इधर आप है? इधर से आप कितने साल बिक रहे हैं मिर्ची?
30 साल.
30 साल.
तर बऱ्यापैकी आम्ही आज बाजार कव्हर केला आहे. तर बाजारामध्ये काही बेळगाव तिकडचे दुकानदार होते, तर काही इथले नागनवाडीचे स्थानिक दुकानदार देखील होते. तर त्याच्यानंतर भरपूर नेसरी असे भरपूर लांबून लांबून इथं दुकानदार आपला भाजीपाला इथं विकायला येतात. तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओला इथंच थांबूयात. आणि जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.